तुला येडा मारायची का? येडा मारायची का? चक्कर मारायचे. नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, रहा अपडेट. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कदाचित थोडा मोठाही होऊ शकतो, परंतु पूर्ण पहा. तर हे बघा, आपण आज एका नवीन अशा ठिकाणी चाललोय तुम्हाला घेऊन. तर त्याच्यासाठी बघा, आता आपण चालत राहिलोय आणि व्हिडिओ पाहत राहा पूर्ण. तर मित्रांनो, इथं आलोय आपण आता. हे पहा, ह्या पॉईंटला गाडी थांबवली इथं रस्त्याच्या कडाला. आणि हा जो पूल दिसतोय ना मित्रांनो, हा कोल्हारगुटी राज्य जो मार्ग आहे त्याचा पूल आहे हा. ती गाडी गेली पहा ती राजूरला आणि इकडे गेला गोटीला. तर ह्या इथं नदीच्या कडाला आपण थांबलोय. हे बघा, निसर्गरम्य वातावरण आहे आणि अजून पुढे घेऊन चाललोय मी तुम्हाला. तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहावा लागणार आहे. या ह्या रस्त्याने जायचं आहे आपल्याला. हे बघा, तर थोडंसं थांबलोय. तर मित्रांनो, आम्ही कुठं चाललोय? कोदनीच्या रस्त्याला चाललोय. आणि चालता चालता कसं आहे बरं का, आमचे एक मित्र भेटले. आता मला एक मित्र भेटला आणि चालता चालता हे बघा गाडी, आमचे ram adity Marathi blog ते पाहुणे भेटले. त्यांना विचारलं कुठं चाललेत, तर मित्रांनो जिकडं आपण चाललोय ना तिकडंच, म्हणजे ते तिकडं चाललेत आणि मी तिकडं चाललोय. रस्त्याला झाली भेट योगा योगानं. आणि मग चला, आम्ही दोन्ही गाड्या ह्या पा ह्या रस्त्यानं ह्या दोन्ही गाड्या संघात चाललोय. तर जिथं जायचंय तो पॉईंट कसं आहे मित्रांनो, जवळ गेल्याशिवाय तुम्हाला नाही सांगणार आम्ही. कोदनी गावच्या रस्ता आहे हा. रस्त्यानं आम्ही चाललोय. चला, पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवणारच आहे आपण कुठं चाललोय ते. तर मित्रांनो, आम्ही इथं कोदनी गावाच्या खाली इकडं थांबलोय. हा एक रस्ता गेला, याच रस्त्याने जायचं आहे आपल्याला. आणि हा एक इथं पुढं गेला, हा एक गेला पॉवर हाऊसकडं आणि हा एक कोदनी गावात गेला. तर मित्रांनो, योगायोग असा का ram adity Marathi blog मारुती दादा हे भेटले आपल्याला.
हे पाहुणे भेटले किशन पिचड, हे मारुती दादांसोबत आलेत.
सहकार्य आहेत आमचे.
हा, आणि हा मारुती दादाचा मित्र प्रकाश.
अं, प्रकाश.
तर त्यांच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो या दादाला तुम्ही पाहिले असेल.
हे आहे, हे आहे ना.
आणि हा हे सरे आहेत. तर असे आमची तिघांची टीम आहे ना मित्रांनो. ही जे कॅम्पिंग साईट आहे, तर आता तिकडं चाललो आहे आम्ही ह्या रस्त्यानं. ह्या रस्त्यानं खाली आलो आहे मित्रांनो, आम्ही इथं थांबलो आहे. आता हा रस्ता अजून पुढं गेला, आपल्याला पुढं नाही जायचं. इथं ही कॅम्पिंग साईट आहे, आपण जिथं आलो आहे ते. तर ही पहा दिसते welcome to camp site. तर इथं आलो आहे आणि इथूनच आपल्याला इथे जायचं आहे खाली. तर आम्ही ह्या पॉईंटला पोचलो आहे आणि इथून आम्ही निघालो कुठं खाली धरणाकडं, म्हणजे जिथं पाणी आहे तिथं. तर मग ह्या अशा पायऱ्या बनवलेल्या आहेत इथे मित्रांनो. आणि मारुती दादा आणि आम्ही सहकारी चाललेत. तर ह्या वावराचे दिसतात इथं, ह्या पर्यटकांच्या कॅम्पिंगची सोय इथे केलेली आहे. या निसर्गरम्य वातावरणामध्ये पहा सगळीकडं घनदाट जंगल आहे वरून सुद्धा, आणि खाली ह्या वावरांना खेटूनच, कॅम्पिंग साईडला खेटूनच खाली पाणी आणि समोरचं जे बेट आहे त्या बेटावर आपल्याला जायचे. तर त्यासाठी आपल्याला जावं लागणार आहे मित्रांनो होडीना. तर मित्रांनो आम्ही सुरेश वायळ या दादांच्या इथं कॅम्प साईटला पोहोचलो आहे. त्यांचं चाललं आहे आता इथं आंबे लावलेत, पाणी मारायचं काम चालू आहे. आणि ही टीम बघा ते मारुती दादांनी आम्ही सगळेच निसर्गरम्य वातावरणामध्ये इथं आलो आहे. आणि इथूनच खाली पाण्याच्या कडेलाही बघा त्यांची होडी आहे, मशीनवरची होडी आहे. हे बघा खाली इथं त्यांच्या कॅम्प साईटला लागून लगेच पाणी आणि समोर एक बेट आहे, त्या बेटावर आपल्याला जायचं आहे. तर त्याच्यासाठी मित्रांनो आपल्याला या दादांच्या होडीमधून जावं लागणार आहे. तर हे पहा मित्रांनो अशी अडचण वाटे, ह्या अडचण वाटाना हे चालू आहे. या इकडे हे पहा, हे तिकडे होडी आहे त्या वाय दादाची. इथे खाली एक होडी आहे. त्या पहा त्या मारुती दादाला अशी घाई झाली ना, नुसता पुढं पुढं चाललाय. अरे थांब येऊन दे मलाही.
मला वाटलं कवाशी वडीत बसले यासाठी.
अरे जाव थांब आता मला येऊन दे ना, तू बिट्या नुसता पळ सुटलाय.
पडायचा बी वाटत आहे, पडायचा बी वाटत आहे.
वजक चल नाही तर गटरशील.
या पाणी आहे ना, पका उरवत आहे, फार खाली गेलाय पाणी आता.
हा ना, वजक चल नाही तर गटरशील.
हा.
नाही नाही ठीक आहे, हात टाकायचा.
खोंडरलो तर एरीच लागायचा आई. काय आठ टेकी तू जायचो गडबड्या. तर मित्रांनो हा मग वज वज चल भाऊ यार त्या ते म्हणा थांबा चालू न चालू नका करू, नाही तर मग आपण राहायचो इकडंच माग.
बसून बसून या. येठानीच गेलं मला वाटतंय बघा ते. हा हा नाही पाणी
ओले ओले दादा ओले सोड, एकदाची काय झाले आम्हाला बसून ती बरं.
का बरं का तुम्हाला का टाइम नाही का हो?
हा तुम्हाला आहे पण ते आम्हाला बसेल नाही ना आम्ही. ओले ओले मोखार बांधले हा हाप काय आहे ना पका.
लय बांधून ठेवली आता काय ते एकदा बांधली का मग त्या लईच बांधून ठेवायची आज.
तिथे मस्त पैकी
तर दादा ना आता होडी सोडायला लावले बरं का त्याला, सोडी सुटलाय तो. या होडीमध्ये बसायचे.
आलत
मिक्सर मिक्सर होऊन घ्यायचा ना
तर
ते तातोबाला जाऊन आलो.
इकडं.
ही दादाची होडी आहे, इंजिन बोट. चला बरं बसा बसा. काय रे मारते दादा, मग तर मोकार काय झाली ना, आता पक्का बसला हिडू गाडीत.
पण मग व्हिडिओ आपल्या मित्राला दाखवायला पाहिजे ना.
हा पण मग पक्का पक्का पुढं पुढं पळत होता ना मगाशी.
आपण बसणार आता हे काय आपले टाकून जाणार नाही ना. नाही नाही ते नाही आपले टाकून जाणार.
चल चल.
तर
मित्रांनो आता आमची बोट प्रवासाला सुरू केली आम्ही. तर हे बघा आमचे सहकारी किसन पिचड हे या मशीनच्या हँडल मारून चालू केली.
आता आमचे मित्र किसन पिसळ.
मित्रांनो आता आवाज थोडा कमी जास्त येऊ शकतो. आमची बोट आता प्रवासाला सुरुवात केली, या पाण्यामध्ये चालले बघा. तर असा हा प्रवास आमचा. समोर जायचे त्या बेटाला चक्कर मारायचे. खूप दूरवर पाणी दिसतंय. मारुती दादांची शूटिंग काढायची चालू आहे. आमची बोट पुढे पुढे पळते. तर पहा आता आपण किती किती प्रवास करतोय ते. येडा मारायचे का चक्कर मारायचे का? तर मित्रांनो ह्या पाण्यामध्ये आम्ही ना बोटीमध्ये बसलोय आणि ह्या होडीमधून चाललोय. बघा त्या कडेला होडी होती, तिथून सोडली आणि या बोटीमध्ये आम्ही बसलोय. तर हे जे बेट आहे मित्रांनो, हे बेटाला आम्ही पूर्ण चक्कर मारणार आहे. तर आता बघा थोडक्यात पाणी म्हणजे कमी झालंय. हे मित्रांनो सगळे.
मित्रांनो, आता होडी बंद केली म्हणजे मशीन बंद केली आणि ती आता समोर जो सिमेंटचा रस्ता दिसतोय ना तिथं होडी थांबणार आहे.
आता आता व्हिडिओ काढा, आता बंद झाला ना.
तर आता मशीन बंद करून ती आपोआप पुढं चालले, जो स्पीड होता त्या स्पीडना. आणि आता इथं ही कडाला लागायला आले आणि इथून आपण आता उतरून पायी जायचे.
आता वांदर आहे ना माकडे हे वांदर आता बाई खेळत राहते तिथे.
तर आता आपण होडीतून उतरून निघालो या सिमेंटच्या रस्त्यांवर. तर चला आता चालत राहणार आहे आपण मित्रांनो.
हा, डायरेक्ट इकडेच राहते डायरेक्ट.
ह्या वाय सरांच्या शेळ्या आहेत ना मित्रांनो, हे बेटावर आहेत. आता ते शेळ्या एकदम मोकळ्या आहेत, म्हणजे सोडायचा बांधायचा काही टेन्शन नाही असं ते म्हणतात. आणि ह्या जंगल म्हणजे आता झाला का जास्त का पहिल्यापासून आहे?
नाही, पहिल्यापासून, पूर्वीपासून हे हे सगळी लागवड केली आहे फॉरेस्ट वाल्यांनी.
हा ना. आणि हे येळू बिळू हे काय हे हा ना,
हा, आता हे किती केलं तरी फॉरेस्ट आहे हे सगळं.
हे एवढं आहे पूर्ण बेट.
हा, हे हे पूर्ण बेट फॉरेस्ट आहे.
हा, मग याच्यात काही प्राणी, जंगली प्राणी काही?
हो, आहेत ना, मोर येती, ससे येती, हा वांदर माकडे येती का नाही असं.
हा हा हा. आता इकडं मारुती आला होता माग कधीतरी, इथं कधी रे?
पावसाचे आलो होतो ऋषी पंचमीच्या दिवशी,
तेव्हा आलता, तेव्हा
हा, बरोबर बरोबर.
पण तेव्हा पक्का पाणी असं सारखं ना.
आलता.
तवा फुल भरेल होता फुल.
हा, पक्का पाणी आणि वर वर काय पाणी
आणि मला माहीत असतं तर मग मी आलो असतो तेव्हा, पण तो मला सांगेल नाही.
सांगणार होतो, पण मग आम्हीच नाही आलो ना जरा.
तर मग दादा आपण आता जवळजवळ मंदिराच्या गेट जवळ आलोयच.
हो,
आणि मग इथं काय आहे आता महादेवाची पिंड आहे.
आता हे ना ही स्थापना झालेली आहे इथं. इथं तीर्थाचं स्थान होणार आहे, कारण आपलं तीर्थ जे होतं ना सीता मा माईचं ते पाण्यामध्ये हे निळवंड्यामुळं आता आपल्याला त्यांचा दर्शनाचा लाभ होत नाही, ते डुबले गेले आता.
हा, बुजला हा पाण्यामध्ये बुडाला.
हा, आपल्याला लाभच होत नाही, दर्शनच होत नाही ते पाण्यामध्ये डुबल्यामुळे.
हा हा
आता मग इथं हे फॉरेस्टवाल्यांनी किंवा आमदार साहेबांनी इथं आपल्याला हे एवढी ही जागा आहे ना त्या बांबूपासून तर इथपर्यंत इथं एवढ्या जागेमध्ये आपल्याला तीर्थ बनवायचे असं त्यांचं नियोजन आहे का नाही.
हम्म हा हम्म
मग त्याची हे बघ ही स्थापना केलेली आहे इथं आणून, बरोबर आहे का नाही.
हम्म.
मग पुढल्या अंगात तिथं असं मोठं असं तीर्थ तयार होणार आता भविष्यात पुढून बुवा का नाही, म्हणजे आता काम सुरूच होणार आहे थोडं थोडं एक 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 का नाही असं असं होणार आहे.
हा हा हा
कारण खालती मेन आपलं तीर्थ आता डुबलं गेलं, त्याच्यामुळे आता कुठं आपल्याला इथं ती स्थापना करायची बस एवढं आहे बुवा.
हा हा. तर मित्रांनो आता आपण ह्या महादेवाचं दर्शन घ्यायचे आपल्याला.
हा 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 जातो ना.
तर आपण हे दर्शन घेऊन आता पुढे मंदिराकडे जाऊ.
बरं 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 किती
हर हर महादेव. नंदीचंही दर्शन घेऊ. देवा सुखाचं ठेव, सर्वांना सुख समृद्धी दे.
असं आहे का?
दर्शन घेऊन आता आपण मित्रांनो मंदिराकडे जायचे, मंदिरही पाहणार आहे.
किल्ले.
तर आता आपण बघा मंदिराकडे जाऊ. तर मित्रांनो हा मंदिराचा गेट, हा मंदिराचा परिसर आणि पुढे दिसतोय मंदिर. आता इथे ही आमची टीम सगळेच एकत्र जमलेत ह्या निसर्गरम्य बांबूच्या बेटामध्ये हे. तर हा मंदिर बघा, इथं महादेवाची पिंड आहे मित्रांनो आणि हा कोणीतरी रखवालदार देव आहे वाटतं. ही मंदिराच्या पूर्वेकडची बाजू आणि हा मंदिर. तर आता आपण मंदिरात दर्शनासाठी आतमध्ये चाललोय. दर्शन घेऊ या तातोबा ऋषींचा. तातोबा यांचं दर्शन घेतले आणि आपण आता शंख वाजवून पाहायचे मित्रांनो. वाजवतोय का पाहू बरं. वाजवायची आयडिया नाही आहे आपल्याला, तरी पण प्रयत्न करून पाहू. मित्रांनो वाजत नाही बरं का आपल्याला, दादांकडे देऊ.
तसं नाही वाजवावं लागत. आपण आहे ना फु फुकीत आहे, फुकायला नाही लागत याच्यामध्ये, फक्त असं नाही का अशी पुरकी वाजवली का मग ते बरोबर ऑटोमॅटिक वाजत आहे.
हां
आपण फुकल्यामुळे ते हवाच फक्त पुढं जाते.
तेवढंच जा, ती डायरेक्ट बाहेर निघून जाते.
ते जेव्हा आपण ते पुरकी वाजवू तेव्हा मग ते आवाज असं गोल याच्यामधून होऊन ते पुढं पुढं मोठं होत जाते.
हां गुम म्हणून बाहेर निघतो. जमत आहे बरं का तुम्हाला, तुम्ही एकदम मस्त वाजवत आहेत, ते आयडिया पाहिजे त्याला. मित्रांनो ह्या ज्या पायऱ्या दिसतात ना, ह्या मंदिरापासून खाली आलेल्या ज्या पायऱ्या आहेत डायरेक्ट खाली पाण्यापर्यंत गेलेल्या आहेत. आणि हे बेट खाली हे एकदम जवळच आहे असं पाणी, हे पाणी चौबाजूने आणि याच्यातूनच आपण बोटीमध्ये फिरलो, गोल चक्कर मारला ते बेटाला आपण. आणि ह्या पायऱ्यांनी मंदिराकडून आता चाललो आहे कुठं खाली. हे इथं कसे अनेक पर्यटक लोक येतात, पर्यटक स्थळच आहे. तर हा बघा हा मनोरा, असं वर त्याच्यावर जाता येते. आले दादा जाऊन खालून.
मग पार तिकडे गेलो खाली पायरीनी.
हा का, फार पाण्या पोत.
हा हा बरं खाली येईल आम्ही.
हा हा नको मग आता काय खाली पाणीच आहे ना,
जायचे तुम्हाला पाणी द्या आता खाली, काय फक्त पायऱ्या उतर जायला खरीला तिकडं.
नको मग एरी दमायचं मग. चला आता इथूनच.
चला आता होडीवाल्याला बोलून जाऊ मग
हा हा चालेल ना मग, चला चला. झालंय मित्रांनो, थोडासा फिरलो गाय गडबडीत आणि निघाले मारुती दादा ते निघाले. मग चला आता आपणही त्यांच्याबरोबर निघू वर सपाटीमध्ये. चला दमला काय तू?
मग एवढं खालून वर चढत आलोय आपण, जमणारच ना.
चल बा आता यार सगळी गावंडाळ गावंडाळ आपण सगळी इथं जसा तसं उडणारी.
लय ना लांब यायचं वर. ऊन पका झालाय ना
काय ऊन झालंय कुठं ह्या झाडाने कुठं ऊन लागतोय.
ऊन मग तसं काय नाही खेळायचं मग आम्हाला सर्व नाही का.
हा
पण मग काय आता पायरी चढते आता जरा
काय नाही होला एवढं कुठं काय या किरकोळ
आलो चढून पार वर आता.
एवढ्या पार आपण कड्या कपड्यावरून दगडांतून तसं तसं उडवतो झाडा खोडातून पाला तोड्या जातो झाडा शेंडीव पार आणि म्हणतो
हा तसं नाही काय बा, पण त्या जवळ राहतं ना, ह्या काय जवळ येतात. ह्या पाहा ना किती लांब आहे खालून, किती लांब आलं वर.
अरे मग काय ते काय किरकोळ आहे.
त्या काय एक किलोमीटर किती खाली ना.
हो मी तर नाही गेलो भाऊ त्या, तुम्ही म्हणलं लांब आहे मी आलो तिथूनच फिरून.
नाही तुम्हाला तर म्हणलं जा मग आता तुम्ही पण नाही गेलं ना, आल्यासारखं चला पहिल्यासारखं ते खायला
नाही नको म्हणला. हा मग आता काय चला आता इकडून जा जरा मागून.
हो नाही कुठून नाही झाला बा तुमच्या मनाला काय सगळीकडे सारखं.
चला आता असंच मागून जाऊ. हा नाही सारखंच आहे आमचं मित्रांनो. वरून फिरून झालंय आणि आता निघालो कुठं खाली ज्या होडीतून आपण आलो, होडी म्हणजे बोट, त्या होडीकडे निघालोय आम्ही. मारुती दादा आणि पिचड दादा आम्ही. हा गायक आहे मारुती दादाचा मित्र प्रकाश.
प्रकाश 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 प्रकाश
त्या अनेक व्हिडिओमध्ये त्यांच्या ram adity Marathi blog मध्ये तुम्ही पाहिले असेल. तर मग आम्ही चाललोय खाली आता होडीकडं. आता होडीमधून परत त्या मेराला जायचे म्हणजे त्या कडाला, बरोबर ना मारता?
ते अंग
त्या अंगा, हा त्या अंगा जायचे. आणि त्या होडीवाल्याची थोडीशी विचारपूस करायची बरं का मित्रांनो आपल्याली मुलाखत का.
कोणाला जर पर्यटनासाठी यायचं असलं बा.
हा जर कोणी म्हणजे पर्यटक अनेक येतात आणि आपल्यापैकी जे पाहणाऱ्यांपैकी कोणाला यायचं असेल तर चांगला निसर्गरम्य परिसर आहे. ह्या बेटाच्या चारी बाजूनं पाणी, चांगली जागा आहे. जर कोणाला यायचं असलं तर त्यांचा नंबर देऊ, त्यांच्याकडूनही घेऊ आणि त्यांची मुलाखतही घेऊ. तर आता निघालो खाय खाली आम्ही बोटीकडं, तिथं जाऊन प्रत्यक्ष त्यांच्याशी बोलू आपण. मित्रांनो हे पर्यटक स्थळ असल्यामुळे ना इथं सारखे पर्यटक चालू राहतात. हे बघा आताही आले आणि हे दादा हे पर्यटक घेऊन या कडेला आलेत. आता हे पर्यटक उतरल्यानंतर आम्हाला पुन्हा त्या अंगाला म्हणजे त्या कडेला किंवा त्या मेराला जायचे.
तर हे उतरल्यानंतर आता आम्ही बसून त्या कडेला जाणार आहे आणि तिथं जाऊन त्यांची छोटीशी मुलाखत घेणार आहे. त्यांचा नाव नंबर तुम्हाला खाली देणार आहे आपण डिस्क्रिप्शनमध्ये.
इथंच यायचं आहे तुम्हाला.
मित्रांनो, आपण होडीमध्ये बसून पुन्हा आपला रिटर्न म्हणजे परतीचा प्रवास चालू झाला आहे. हे बघा, त्या बेटाकडून आपण इकडच्या कडेला येऊ राहिलोय आणि आता या कडेला आल्यानंतर आपण हे बघा पाणी दिसते आणि इथून आपण लगेच आता होडी कडेला लागल्यानंतर खाली उतरायचे आपल्याला. तर मित्रांनो, आम्ही आता जे मंदिराकडे गेलो होतो, ही वाल्मिक ऋषी तातोबा, तर हे दादांनी ह्या जोडीना भरपूर मेहनत घेतली आमच्यासाठी.
हां, वाल्मिक ऋषी तातोबा.
ही त्यांची होडी आहे आणि त्या होडीमध्ये घेऊन गेले, परत आणून सोडले. आणि त्यांचा आहे मित्रांनो कॅम्पिंगचा व्यवसाय.
हं.
आता कॅम्पिंग म्हणजे आमच्याकडे येणाऱ्या पर्यटकांसाठी टेंट लावणे, राहायची सोय.
रा राहायची त्यांची सोय. हां.
तर मग हे दादा सांगतील त्यांची राहायची सोय कशी करता तुम्ही?
हं. आम्ही इथे टेंट लावतो त्यांना, अ, आथरायला, पांघरायला, अ, सगळी काही अ, सोय करतो.
सोय. हां
आणि त्यानंतर मग आल्या आल्या ते आले का त्यांना चहा नाश्ता पहिल्यांदा देतो आम्ही. चहा नाश्ता झाला का मग आठ साडेआठ वाजता त्यांचं जेवण राहते. मग काही व्हेज असेल नाही तर नॉनव्हेज असेल, हां, ते दोन्ही जेवण जशी त्यांचा ऑर्डर राहते ना त्याप्रमाणे आम्ही बनवून देतो.
हां नॉनव्हेज हां
आणि नंतर मग बार्बिक्यू देतो आम्ही. काही कसे काही ड्रिंक करतात हे ते, मग जसे असेल तसे, जसे कपल्स असले का त्यांना वेगळं थोडंसं. आणि काही असे अ, मित्र असतात ना असे म्हणजे त्या ग्रुपने आले का मग त्यांच्यासाठी जरा बार्बिको हे ते सगळं काही सर्व हां अरेंजमेंट करतो असं.
हां वेगळं. आणि मग तुम्ही जे हे घेता मग हे कसं बा एक माणसाची किती?
एक माणसाचे अ, हजार रुपये घेतोय.
एक माणूस हजार रुपये.
हां, असे.
हां, मग त्या हजार रुपयामध्ये
मग त्या हजार रुपयामध्ये सकाळची चहा नाश्ता झाला का नंतर बोटिंग मी फ्री देतोय असे.
हां मग ह्या
हा पूर्ण हे अ, तातोबाला पूर्ण आहे बेटाला एक फेरी मारून दर्शन बिर्शन झालं का डबल ह्याच जागेवर आणून सोडणार असं.
बेटाला सोडते. तर मित्रांनो, आपल्याला कधी जर येणं झालं, आपल्याला जर आवर्जून यायचं असेल तर ह्या दादांचा नंबर खाली आपण डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तसे तेही सांगतील एकदा. दादा सांगा.
हं. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ पासष्ट चोवीस अठरा हा मोबाईल नंबर.
हां, तर हा मोबाईल नंबर आहे. तुम्हाला जर कधी यायचा असला तर या नंबरवर कॉल करून तुम्ही येऊ शकता आणि या परिसरातला फिरण्याचा, देवदर्शनाचा आणि इथं या कॅम्पिंगचा आनंद तुम्ही घेऊ शकता.
हं. कॅम्पिंगचा. हो.
तर असं हे परिसर आहे कुदनी गावाच्या, मला वाटतं उतरेला असेल ना, थोडंसं बाजूलाच आहे.
हां. हां, बाजू.
तर असं इथं एक छोटंसं या दादांचा कॅम्पिंगचा व्यवसाय, तर तुम्ही आवर्जून येऊ शकता. तर चला आता मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. तर पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार.